होती का नाही निर्मला हिथं? बरं मी खोटं बोललो, एवढ्या खोटं बोलत्याल का? एवढ्या खोटं बोलत्याल? मी एक खोटं बोलाल एवढ्या. हो का ह्यांनीच सोडवलं बघा, हो का हीच होत्या इथं दारापाशी सोडवाय, ह्यांनीच कुकू लावलं, ह्यांनीच चोळी भरली, ह्यांनीच पाठवलं. हो का ह्या बायकांना विचारा, खरंच का ग माय मावल्या? होय हो, त्या निर्मला होत्या म्हणून तर बाळंतपण झालं, म्हणून तर लेकरू हातात पडलं, लय त्रास झाला तुमच्या बायकोला. पण हो काय तुमची बहीण हो, घाण ना घाण काढली हो तुमच्या बायकोची, बाळंतपण केलं हो तुमच्या बायकोचं स्वतःच्या हातानं. चोखोबरांच्या डोळ्यातनं पाणी आलं. चोखोबरा जगाच्या मालकाकडे हात करून म्हणतात, देवा मी साधं तुझं मुखात नाव घ्यावं की रे, पामर माणूस आहे मी देवा, काय केलं? कधी काय सोन्याच्या ताटाच्या तांद्यानं अभिषेक नाही केलं, तो अभिषेक नाही केला तुझा, कधी तुला वेळेवर भजलंही नाही देवा, कधी तुझं फार आठ्ठा सायासही नाही केला देवा. सहज मुखाने नाव घेतलं विठ्ठला, तुला स्मरलं विठ्ठला, किती मन मोठं आहे रे तुझं, काय प्रेम म्हणायचं रे विठ्ठला, माझ्या बायकोचं बाळणपण स्वतःच्या हातानं केलं की रे विश्वाच्या नाथा, एवढं कसं प्रेम रे तुझं विठ्ठला, काय देव आहे बघा ना. तरी लोक म्हणतात देवाचं नाव काय देतं.
आले देवाजीच्या मना तिथे कोणाचे चाले ना, हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंब्या घरी पाणी.
आता हे प्रमाण इथं बसत नाही तरी सुद्धा ते कर्माच्या संयोगाने येतं आणि हे वेगळ्या संयोगाने येतं. मग जगाच्या मालकाची कृपा म्हणावी की जगाचा मालक फक्त मुखात त्याचं नाम घेतलं तर आयुष्यभर राखण करतो. मग ज्ञानोबाराय म्हणले संसार सुखाचं करायचं काय अवघड आहे त्याला. जिथं लग्न नामदेवरायांचं, नवरी राजाई, वरमाय गुणाई, वरबाप दामोशेठ आणि लग्न लावायला ब्राह्मण पांडुरंग असेल, तो संसार दुःखाचा असेल का? मग अवघाची संसार बरं अवघाची का?
सुखाचा करी.
कारण ज्ञानोबारायांचा अभंग आहे, महान आत्मा यस्य सहा इति महात्मा, ज्यांचं हृदयच मोठं आहे त्यांना तर संत म्हणावे. पण आमच्या कलियुगाची मेंटॅलिटी आहे, देवाला मानणारे मूर्ख आहेत, न मानणारे शाणी आहेत. आले का जागेवर? तुम्ही जागेवर आले का? फिरत जा पण येत जा, है की नाही? हे लोक आहेत, हे तर उभाट्या जेवणारा सुशिक्षित आहे आणि बसून जेवणारा गावंढळ आहे. हे तर चपला घालून स्वयंपाक करणारी बाई हाय क्लास आहे आणि डोक्यावर पदर घेऊन स्वयंपाक करणारी बाई अनक्लास आहे.
ह्या कलियुगात वरातीत नाचणारी पोरगी सुशिक्षित आहे आणि कीर्तनात नाचणारी पोरगी नालायक आहे. अरे वा, नजर पण नजर आहे तुमची लाका. हा खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. तुमच्या नजरेत वरातीत नाचणारी पोरगी फ्री माइंडेड, हाय क्लास, आणि it is uneducated, unprofessional, unclass, lower class, third class. म्हणजे तुमचं कसं आहे, ज्याला मटण चावना त्यानं माळ घातली त्यो महाराज.
ऐका कलीचे महिमान असत्या सिरजले जन अनुमोदन करते हे संतान.
ऐका कलीचं महिमान असत्याशी इथे जनाई वर्णन करतात बघा. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला. चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला. चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. देवा काय जग आहे रे तुझं. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला. चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. नामदेवराय म्हणतात बघा, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे. उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे, उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे. लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे. आता हे कळायला तुका म्हणे येते पाहिजे जातीची, कारण हे कसं आहे, हे नामदेवरायांचे कूट अभंग आहेत. हे कुठून कुठून किती कुठले तरी कुठूनच कळत नाही, त्याला म्हणायचं कूट. मुंगी व्याली शिंगी झाली, मुंगी व्याली शिंगी झाली, तिचे दूध किती 17 रांजण भरले, तिचे दूध किती 17 रांजण भरले, पिले 12 हत्ती. मुंगी व्याली शिंगी झाली, मुंगी व्याली शिंगी झाली, मुंगी व्याली शिंगी झाली. मुंगी व्याली शिंगी झाली. कोण व्याली?
मुंगी.
तिचं दूध 17 रांजण भरले. कुणाचं? किती दूध? हा, पिले 12 हत्ती. तुम्ही म्हणताल रांजण बारके असतील. किती पिले? कुणाच दूध असतं का? नाही म्हणू नका. आम्ही लटकेची न बोलू वर्तमान खोटे. नामदेवराय म्हणले, विष्णुदास नामा म्हणे ऐसी यांची ख्याती, लटके जे बोलती पूर्वज नरका जाती. अरे खोटं बोललं तर कुळच्या कुळ नरकाला जाईल, खोटं बोलणाऱ्याची जात नाही. हे खरे. वनात कासव गीत गाय. कुठं? कोण? म्हणजे कासव वनात असतो नाही का? kirtan महाराज बरं का? वनात कासव काय ढेकलं कळणार आहे का? हे कलियुग आहे, इथं असंच चालतं. कर्म कमी न बुवा वाटायला असतं. अख्ख्या करोनात किलोभर तांदूळ दिला पण फेसबुक जाम केला. अरे दिला कशाला? कोटीचा बंगला बांधला आणि बंगल्याला नाव मातृ पितृ छाया. म्हणलं लय धार्मिक आहे काय की. त्याच्या दारात गेल्यावर कळलं मातृ वाट्यावर पितृ वाट्यावर छाया खटावर आग लागू तुझ्या बंगल्याला. तू लिहितो कशाला? इथं फक्त दिखावा महाराज. कल्पनेची बाधा न हो.
कोणी काळी सुखी असो.
ही संत मंडळी द्वैताची झाडांनी गुरु विन ज्ञान आणि तया कैचे kirtan घडेल ना आम्ही. द्वैत जगणाऱ्या माणसाला जयाचे आहिक धड नाही तयासी परित्र पुस्ती काही. अहिक म्हणजे जगणं, ज्याचं जगणंच धड. धड म्हणतो ना आपण, वागायचं सोड, ही धड बोलत नाही. धड म्हणजे कमीत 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 कमी. धड धड कळतंय ना? म्हणजे लई चांगलं बी नाही लई त्याला म्हणायचं धड. अहो हे धड जगत नाही, त्याला तुम्ही विचारता पाप पतन म्हणजे काय? अरे त्याचं जगणं बघ. म्हणजे माणसाला आपण कोणाला मानावं हे कळलं पाहिजे, धनी शाना पाहिजे. मग आमच्यासाठी विठ्ठल कुळीचं दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त, विठ्ठल माय बाप सुरता, बहीण बंधू भ्राता. आमच्यासाठी माऊली सांगतात, तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तोही सदा रक्षिदा आपदी आमुते. जर राखणारा तू आहेस तर आम्ही मानतोही तुलाच. मग जाई न गे माये, मग आमची वाटही तुझीच ना. कारण आमच्यासाठी मूळचं घर कुठलं आहे? जे मानवते चराचर,
तेव्हा होते पंढरपूर.
आधी रचिली पंढरी मग वैकुंठ. हे सामर्थ्य आम्हाला कळलं पाहिजे की कुठून सुरुवात आहे. मग सुरुवात कळली की अवघाची संसार पण माझा प्रश्न आहे माऊली तुम्हाला, अमापक अपेक्षा करता तुम्ही जगाच्या मालकाकडे.
सुखाचा करी.
आजपर्यंत आम्ही ऐकलं संसार दुःखमुळं चोहीकडे विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस.
इंगळे
आजपर्यंत आम्ही ऐकलं सुख पाहे जवा पाडे दुःख पर्वता, दुःख बांधवडी आहे हा संसार सुखाचा विचार.
तळमळ एवढे नाही
आजपर्यंत आम्ही जेवढं ऐकलं गीतेमध्ये वर्णन आहे, ऊर्ध्वमूल मदशाकम अश्वत्थम प्राहुर्वयम छंदांसी यस्य पर्णानि यस्तम वेद सवेदवित. संसाराचं झाड उलट आहे म्हणे, जमिनीत फांद्या आकाशात मूळ आहे म्हणे, आणि तुम्ही म्हणता याचं फळ लागेल. अहो याचं फळ झाड उलटन फळ कसं मिळेल? सर्व सुकृताचे अशक्य ते शक्य करायची ताकद जगाच्या मालकामध्ये, हे तरी मान्य आहे की नाही? देव सगळं करू शकतो हे तरी मान्य आहे की नाही? अहो ज्ञानोबाराय, आपण देव करू शकतो ना. तुम्ही तुम्ही म्हणताय ना, मी म्हणताय ना, तुम्हाला हेच कळत नाही मी कोण आहे. अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेज, सेवती साधू संत म्हणून वेदिला. मी कोण आहे? या ज्ञानभक्ती सहज भक्तो एकवटला मज तोची मी ही केवळ तुझं श्रुतही आहे. मी कोण आहे? आम्हा तया परस्परे एका नामाची अंतरे. जिथं माझ्या ज्ञानाने मी भक्तीची सांगड घातली, भक्तीशिवाय माझं ज्ञान अपूर्ण, तेव्हा मला कळालं. या भक्तीच्या माध्यमातून ज्ञानाची जेव्हा परिपूर्णता झाली तेव्हा मला कळालं मी कोण आहे. ज्ञानदेवे वैष्णव मोठा, विठ्ठल नामे मुक्तपीठा. मग मला कळालं की माझ्यात काय सामर्थ्य आहे, आपुल्या संसाठी करोनी.
ठेला.
जगाच्या मालकानं माझ्यावर एवढी कृपा केली की माझ्यात एवढं सामर्थ्य आहे. माझ्यात आणि त्याच्यात काय फरक आहे? तर फक्त नामस्वरूपी फरक आहे, फक्त नामाचं अंतर आहे, बाकी काहीच नाही. नामा म्हणे केशवराजा केला नियम.
चालय माझा.
कारण आम्ही काय म्हणतो, बोलवणारा चालवणारा कोण आहे? माझ्या तोंडातून बोलवून कोणी घेतलं? हा, मग करणार कोण?